गरिबी माणसाला काहीही करायला भाग पाडते, तिथे आईची मायाही कामी येत नाही. अशी हृदय पिळवटून टाकणारी एक घटना झारखंडमध्ये घडल्या. झारखंडमधल्या पलामू येथं एका महिलेनं कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी स्वतःच्या दीड वर्षाच्या मुलाचा बळी दिलाय. मांत्रिकाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून महिला अंधश्रद्धेला बळी पडली आणि तिने मुलीला मारून तिचं हृदय शिजवून खाल्लं. तसंच प्रसाद म्हणून मांत्रिकालाही दिलं. पलामू येथील होशेनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खडारपर गावात ही मन विषण्ण करणारी घटना घडली. या गावात जेमतेम पन्नास घरं आहेत, त्यात दलित कुटुंबाची संख्या अधिक असल्याचं दिसतं. तिथेच अरुण राम नावाच्या व्यक्तीचं घर आहे. तो दिल्लीमध्ये काम करतो. त्याची पत्नी पस्तीस वर्षीय गीता देवी, तिची सासू कौशल्या देवी चार मुलीसह गावात राहत होती. बिहारमधील सासाराम येथे राहणारा मांत्रिक गीताच्या गावात फिरून घरोघरी जाऊन त्याच्या तंत्रमंत्र विद्येबाबत लोकांना सांगायचा. त्याच्याच बोलण्याला गीता देवी फसली आणि तिनं गरिबीतून सुटका करून घेण्यासाठी अंधश्रद्धेची मदत घेतली. ही घटना बारा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री घडली. त्या दिवशी जपला बाजारात जात असल्याचं सासूला सांगून गीतादेवी मुलीला घेऊन घरातून निघाली. मात्र मध्यरात्र उलटून गेली तरीही घरी आली नाही. अचानक निर्वस्त्र होऊन ती घरी पोहोचली. तिची अवस्था पाहून नातेवाईकांना काहीतरी भयंकर घडल्याची शंका आली. तिला कपडे घालून तिच्याकडून त्यांनी सगळी माहिती घेतली. तेव्हा तिनं मुलीचा बळी दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली असून त्यानंतर तिनं असा दावा केलाय की पोलिसांनी पकडलं नसतं तर दुसऱ्या दिवशी तिनं मुलीला पुन्हा जिवंत केलं असतं.